तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाहीचा.
मी ॲडव्होकेट SR. Kakade, आम्ही सस्टेनेबल अॅग्रो फायनान्स कंपनी शाखा सिल्लोड यांच्या मार्फत माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सिल्लोड यांच्याकडे 156(3) अंतर्गत एकूण सहा प्रकरणं दाखल केली होती. आज माननीय न्यायालय यांनी सदरच्या प्रकरणाची सखोल चौकशी करून तसेच संपूर्ण प्रकरणाचा युक्तिवाद ऐकून आज सहा प्रकरणामध्ये शहर पोलीस स्टेशन यांना FIR दाखल करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. सदरच्या प्रकरणामध्ये कर्जदार यांनी संस्थेस नोंदणीकृत खरेदी खता आधारे दिलेले मिळकत परस्पर विक्री केली तसेच परस्पर हस्तांतरित केली. या गंभीर ची नोंद घेऊन माननीय न्यायालय यांनी आज शहर पोलीस स्टेशन यांना गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे.